आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी फॉर्म भरायची सुरुवात झाली तरी सुद्धा आज महायुतीला उमेदवार जाहीर होत नाही आणि शिंदे मिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते एक लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणून जाहीर करतायत. पहिला उमेदवार जाहीर करा आणि नंतर मताधिक्य किती मिळवणार आणि किती जनता तुम्हाला देणार हे कळेलच. खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेली दोन वर्षापूर्वी, दोन ते अडीच वर्षापूर्वी गद्दारी करून सत्ता स्थापन केली गेली. या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं षडयंत्र घडवण्यात आलं सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता बसल्यानंतर गेले अनेक दोन वर्ष सत्ता असताना हे भांडत होते, मी विकास करतोय, प्रत्येकजण सांगत होता मी विकास करतो. नारळ फोडायला गेले, भाजपवाले नारळ फोडायला जाणार तर त्याच्या अगोदर जाऊन दीपक केसरकर नारळ फोडत होते आणि केसरकर जिथे नारळ फोडायला जाणार तिथे भाजपवाले सकाळी जाऊन नारळ फोडत होते. ही या मतदारसंघाची, सावंतवाडी मतदारसंघातली परिस्थिती होती. आज कबुलातदारांचा प्रश्न केसरकर सांगत होते मी सोडवतोय, तर राजन तेली तिकडे सांगत होते मी सोडवतोय म्हणून. म्हणजे श्रेय लाटण्याचं काम त्यावेळी होत होतं. मात्र निवडणुका झाल्या की यांचं मनोमिलन होतं. पण हे सर्व जनतेच्या लक्षात येतं की जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, ह्या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी हे कधी एकत्र आले नाही, तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. त्यामुळे एक लाखाचं मताधिक्य ह्यांचं स्वप्नच राहील हे या निमित्तानं सांगतो. आज खरं तर दीपक केसरकर रेटून खोटं बोलत आहेत प्रत्येक वेळी. म्हणजे आज तर प्रवेश त्यांना म्हणजे आमचे कोणी कार्यकर्ते नव्हते, परंतु ते सुद्धा प्रवेश दाखवायची त्यांच्यावर केविलवाणी परिस्थिती आलेली आहे. म्हणजे गेले त्यांचे बरेच कार्यक्रमाला कार्यकर्ते आहेत तेच प्रवेश दाखवत आहेत, कारण यांच्यावर तुरळक कार्यकर्ते जेव्हा यांनी शिंदेगट स्थापन केला तेव्हा यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते होते आणि तेच कार्यकर्ते तेच कार्यकर्ते करून प्रवेश दाखवत आहेत नुसते. ही परिस्थिती आज त्यांच्यावर आलेली आहे. आज भाजपवाल्यांवर सुद्धा दुर्दैवाची गोष्ट की त्यांच्यावर एवढ्या वर्षात आज केसरकरांच्या कार्यालयात जायची वेळ, बसायची पत्रकार परिषद घेऊन वेळ आली.
म्हणजे आज काय त्यांच्या निवडणुकी आल्या असतील नाही तर काही आलं असेल, पण आज त्यांना केसरकरांच्या कार्यालयात जाऊन बसण्याची वेळ आली आणि पत्रकार परिषद घेण्यासारखी आहे. ही जनतेमधली चर्चा आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने यांची झालेली परिस्थिती आज हे उमेदवार जाहीर करू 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 करत नाही आहेत, परंतु उमेदवाराचं मताधिक्य किती मिळणार हे मात्र जाहीर करतायत आणि दर दिवसाला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की उद्या जाहीर होणार, उद्या जाहीर होणार, उद्या यांचा उजाडतच नाही. मला वाटतं उद्या जर उजाडला नाही तर मला वाटतं विनायक राऊत साहेब बिनविरोध निवडून येतील. त्यामुळे यांच्यावर आज बऱ्याच अंशी यांनी विकास केलेला नाही. खरा तर हे विकास यांनी हे करू शकलेले नाही, हे नुसते भांडणं करत राहिलेत आणि त्याच्यामुळे मुळे खऱ्या अर्थानं ह्यांचा पराजय हा निश्चित आहे.